नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आरोग्याचा, आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मी दररोजची देवपूजा कशी करते ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि माझी आई इडलिंबाचं लोणचं खूप छान बनवते, तर मी माझ्या आईच्या पद्धतीने इडलिंबाच्या लोणच्याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया.
निरंजनात एकदा पेटवून विझलेली वात कधीच लावायची नाही, दररोज नवीन वात लावायची. त्याचं कारण पण तसंच आहे, जसं मेलेलं माणूस पुन्हा जिवंत होत नाही तसंच निरंजनातली वातसुद्धा एकदा विझली की परत पेटवायची नसते. तीच तीच वात परत पेटवली तर आपली वंशवृद्धी थांबते. अशी दररोज नवी वात लावायची. सकाळी पण नवी वात लावायची आणि संध्याकाळी सुद्धा नवी वात लावायची. निरंजन लावल्या लावल्या अगोदर निरंजनाची पूजा करून घ्यायची आणि नंतरच सर्व देवांची पूजा करून घ्यायची. इथं मी देव स्वच्छ धुवून नॅपकिनने कोरडे करून ठेवलेत. आणि शक्य असेल तर सकाळी लवकरच देवपूजा करायची. मी तर दररोज सकाळी लवकर देवपूजा करते, कारण मी देवपूजा केल्याशिवाय नाश्ताच करत नाही. आणि सकाळी 11च्या आत देवपूजा करावी, उन्हाची देवपूजा करू नये. मी इथं हळदी कुंकू लावत आहे, महादेवांना भस्म लावणार आहे. आणि आमचं कुलदैवत ज्योतिबा आहे, तर ज्योतिबांना गुलाल लागतो म्हणून मी गुलाल लावणार आहे. बाकी सर्व देवांना हळद कुंकू लावणार आहे. आणि तुमच्याकडे जर महादेवाची पिंड असेल तर महादेवाच्या पिंडीला असं प्लेटमध्ये ठेवायचे आणि त्यात पाणी घालायचे, कारण महादेवांनी विष प्यालं होतं म्हणून महादेवांना त्रास होतो, शरीरात आग होते, तर ती आग शांत करायसाठी अशी पिंड पाण्यात ठेवायची.
देवांच्या मूर्ती धुतल्यानंतर नॅपकिनने कोरड्या करून ठेवल्या तर मूर्ती खराब होत नाहीत, चांगल्या स्वच्छ राहतात. मी मोगऱ्याचा वेल लावलाय. मोगऱ्याच्या वेलाला दुसऱ्यांदा फुलं यायला लागलेत. रोज देवपूजेला फुलं भरपूर असावीत म्हणून मी मोगऱ्याची 2-3 झाडं लावल्यात. गोकर्णीचं वेल पण लावल्यात. अशी देवपूजा केली की देवघर छान दिसतं. देवांना जर फुलं नसली तर मग देवघराकडं बघायला सुद्धा कसं तरीच वाटतं. माझं देवघर छोटं आहे, भरपूर देवांच्या मूर्ती आहेत, त्याच्यामुळं देवघर चांगलं भरगच्च दिसतं. जसं घरात माणसं भरपूर असली की घरसुद्धा भरलेलं दिसतं, तसंच देवघरात देव भरपूर असले की देवघरसुद्धा छान दिसतं. बघा भरपूर फुलं आहेत, सगळ्या देवांना घालून फुलं शिल्लक राहिल्यात, डबल डबल फुलं घालते. देवपूजा झाली की रोज देवापुढं साखर ठेवायची. कधी मी अगरबत्ती लावते, कधी धूप लावते. शक्यतो संध्याकाळी धूपच लावते, सकाळी अगरबत्ती लावते. संध्याकाळी धूप घरात लावलं की दोन फायदे होत्यात. धूपचा वास पण छान येतो आणि मच्छर असलं तर धूपमुळं मच्छर सुद्धा निघून जातात. एक डबीच केले आणि या डबीमध्ये साखर ठेवली, म्हणजे आपल्याला रोज देवपूजा झाली की लगेच साखर ठेवता येते. आणि संध्याकाळी मी रोज काय करते, संध्याकाळी जे काय माझ्या घरात भाजी भाकरी बनवल त्याचा निवद दाखवते. अशी मी दररोज देवपूजा करते. बघा मी आज इडलिंबाचं लोणचं करणार आहे. केवढं मोठं इडलिंबू आहे. मी माहेरातनं येताना इडलिंबू घेऊन आले. माझ्या भावाच्या रानात इडलिंबाचं झाड आहे आणि त्याला एवढी मोठी मोठी इडलिंब येतात. इडलिंबाचं लोणचं खाल्लं की पित्ताचा त्रास होत नाही, पचन पण चांगलं होतं आणि इडलिंबाचं लोणचं खायला पण छान लागतं. माझी आई इडलिंबाचं लोणचं लय भारी करते, तिच्या पद्धतीनंच मी आज इडलिंबाचं लोणचं करणार आहे. हे इडलिंबू मी स्वच्छ धुवून घेतलंय. आता मी याच्या बारीक बारीक फोडी करणार आहे. बघा मी इथं इडलिंबाच्या फोडी करून घेतल्यात.
आता थोडं जास्त तेल घालायचंय. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी तडतडली की लसूण खोबऱ्याची पेस्ट घालायची, थोडी हळद घालायची आणि ह्या लिंबाच्या फोडी घालायच्या, बी बाजूला काढायचं. मीठ घालायचे, लाल मिरची पावडर घालायची. 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर घातली. गरम मसाला घालायचा आहे. हा माझा घरी केलेला गरम मसाला आहे. त्यानंतर बघा एवढा मी गूळ चिरून घेतलाय. आणि हे आता चांगलं मिक्स करायचं. मिक्स करून झालं की एक अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि आता झाकण ठेवायचंय आणि हे लोणचं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचंय. तर बघा इथं लोणचं आपलं किती मस्त तयार झालंय. अजून थोडंसं लोणच्यात पाणी आहे आणि लोणचं चांगलं शिजलंय पण. आता थोडंसं आणखीन 5 मिनटं ही लोणचं झाकण ठेवून शिजवून घेते, म्हणजे ह्यातलं पाणी आटल. बघा परत 5 मिनटं झालेत. आता लोणच्यातलं सगळं पाणी आटलंय आणि असं थोडंसं ओलसर लोणचं ठेवायचंय, म्हणजे खायला चांगलं लागतं. आता गॅस बंद करते आणि ही लोणचं थंड झाल्यावर एखाद्या प्लास्टिकच्या डब्यात भरून ठेवायचंय. फ्रीजमध्ये ठेवलं तर हे लोणचं महिनाभर चांगलं राहतं. फ्रीजच्या बाहेर ठेवलं तर 7-8 दिवस चांगलं राहतं, पण 2-3 दिवसानं परतायचं, म्हणजे मग लोणचं खराब होत नाही. तर बघा किती मस्त लोणचं तयार झालंय. असं लोणचं तुम्ही खरंच बनवून बघा. माझी आई असंच लोणचं बनवते आणि खायला खरंच लय भारी लागतं. दुपारच्या वेळेत शेवयासाठी 10 किलो जुने गहू स्वच्छ करून घेतले. मी दरवर्षी 10 किलोच्या शेवया बनवते. आम्हाला घरी आणि मुलीसुद्धा शेवया नेतात. घरच्या गव्हाच्या शेवया चांगल्या तयार होत्यात, चवीला पण चांगल्या लागतात, म्हणून मुलीसुद्धा मला शेवया बनवायला लावतात. विकतच्या शेवया चवीला चांगल्या लागत नाहीत, कारण रव्याच्या बनवलेल्या असतात, नाहीतर नुसत्या गव्हाच्या पिठाच्या बनवलेल्या असतात. मी दरवर्षी पारंपरिक पद्धतीने शेवया बनवते. आम्ही लहान लहान होतो तेव्हा माझी आई, आजी गहू स्वच्छ करून 2-3 तास पाण्यात भिजत ठेवायच्या आणि नंतर रात्रभर सुती कपड्यात बांधून रात्रभर गाठोडं तसंच ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सावलीलाच फॅन लावून सुकवून घ्यायच्या, मग सुजी काढायची.
बघा, इथं शेवया करायसाठी गहू पाण्यात घातल्यात. ही गहू जुनं आहेत, गेल्या वर्षीच्या गव्हाची सुजी चांगली निघते. हे गहू मी 5 वाजता पाण्यात भिजत घातले होते. आता मी हे गहू रात्री 10 वाजता पाण्यातनं काढणार आहे आणि बेडशीटमध्ये घट्ट बांधून ठेवणार आहे, म्हणजे गव्हात सुजी चांगली भरते. जुन्या गव्हाच्या शेवया भरपूर होतात. बघा, असं गहू हलवलं की गव्हाच्या वरची जी काही घाण असती ती निघून जाते. पाण्यात टाकताना सुद्धा गहू चांगले धुवून पाण्यावरची घाण काढली होती.
तर बघा, शेवया करून आणल्यात आणि स्लॅबवर उन्हात वाळत ठेवल्यात. 2-3 तास कडक उन्हामध्ये शेवया वाळवल्या की शेवया वर्षभर टिकतात.
हिथं बघा, आमचा भैया काम करत बसतो. हिथं त्याचा लॅपटॉप आहे, हिथंच त्याची रूम आहे. हिथं वर आमचा पसारा असतो. ही स्टोर रूम आहे. ह्या बघा शेवया 2 बेडशीटमध्ये ठेवल्यात. आता उद्या या शेवया भरून ठेवणार आहे. आत्ता झाकून ठेवणार आहे, म्हणजे रात्रभर थंड होतील. 10 किलोच्या शेवया एवढ्या झाल्यात. खाती ज्वारीचं पीठ खाती या. चिंग्या माझ्याकडे बघ,
त्या 2 दिवस काय खायचं नाही दिलं तर ते खावायलाच नाही.
कसा उप झालाय वानेर, सगळं पीठ तोंडाला चोळलंय. खायला दिलं तर खात नाही ती, नको ती खाते ती.
हाताला बघ किती लागले.
कशी खाते पीठ?
नुसतं चाटतंय.
चांगलं लागतंय का? छान छान लागतंय.
आला मध्ये.
आणि ह्यो एक आगाव
तू नको मग.
चंपाई चंपा.
शांपाई शांपाई.
आता नाही गपगुमाने बसायचं.
इथं मी भाकरी मोडून घेतली. ह्याच्यावर थोडासा भात घातलाय. आज मी बनवलंय मस्तपैकी कच्च्या वांग्याचं भरीत. हे भरीत आमच्या घरात सगळ्यांना आवडतं. वांगी चुलीत भाजली आणि त्याचं भरीत बनवलंय.
आता हा आहे देवाचा नैवेद्य. मी रोज संध्याकाळी जी काय असेल ती भाजी भाकरी देवाला नैवेद्य दाखवते. सकाळी देवपूजा झाली की देवापुढे साखर ठेवते आणि रोज संध्याकाळी आपली जी काही भाजी भाकरी बनेल ती देवाला नैवेद्य दाखवायची. कारण आपण कसं घरात रोज जेवण करतो तसं देवालासुद्धा रोज जेवणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवाला उपाशी ठेवायचं नाही.
मी देवाच्या इथं लोटा भरून ठेवते. माझ्याकडे हा छोटा गडवा आहे, तो भरून ठेवते. देवांना पाणीसुद्धा ठेवायचं आहे. नैवेद्याखाली चौकोन करून घेतलाय. नैवेद्याची प्लेट देवांच्या समोर ठेवून घेते आणि 3 वेळा नैवेद्याभोवतीने पाणी फिरवायचंय आणि नमस्कार करून
देवांना प्रार्थना करते की मी जी काही माझ्या घरात भाजी भाकरी बनवली आहे ती आपणास अर्पण केली आहे, त्याचा आपण स्वीकार करावा. माझ्याकडून काही चुकलं वाकलं असलं तर क्षमा करावी.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा नैवेद्य उचलून तुम्हाला जो प्राणी दिसेल त्याला खाऊ घाला. ही सकाळी ठेवलेली साखर उद्या सकाळी मुंग्यांना घालायची आहे. मुंग्यांना साखर घातलेली चांगली असते.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.